आज माननीय उच्च न्यायालयाने खाजगी विनाअनुदानित आणि खास करून इंग्लिश शाळेमध्ये राज्यातील अनुसूचित जाती जमाती, भटक्या विमुक्त जाती जमाती, इतर मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय असलेल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाचा आरक्षणातून शिक्षण घेण्याचा अधिकार आहे हे स्पष्ट करताना राज्य शासन या विद्यार्थ्यांनी खाजगी शाळेत शिक्षण घ्यायचं का इंग्लिश शाळेत शिक्षण, मराठी शाळेत शिक्षण घ्यायचं का खाजगी शाळेत शिक्षण घ्यायचं हे ठरवण्याचा राज्य सरकारला अधिकार नाही आणि राज्य सरकार तातडीने अशा स्वरूपाचा निर्णय घेऊ शकत नाही. त्यामुळं राज्यातील 1,70,000 विद्यार्थी की जे 14 जूनला शाळा होऊनसुद्धा ते शाळे प्रवेशापासून वंचित ठेवलं गेलं होतं, त्याला आज फार मोठा चपराक माननीय न्यायालयाने दिला आणि त्यामुळं 1,70,000 अनुसूचित जाती जमाती, भटक्याविमुक्त जाती जमाती, इतर मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय असलेल्या दलित आणि गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाचे दरवाजे आज उघडली. या संदर्भामध्ये सर्व दलितांनी आणि गरिबांनी विचार करण्याची गरज आहे की आपण राजकारणामध्ये सर्वच राजकीय पक्षांना मतं देतो, त्यांच्या नेत्याचा जय जयकार करतो, पण ज्या वेळेस आपली मुलं शिक्षित होण्याचा मार्ग होतं, आपल्या मुलांची पावलं जेव्हा विकास वाटेवर आणि शिक्षणाच्या दरवाजाकडे जातात त्यावेळेस सर्व राजकीय पक्ष गप्प मिळून बसतात. आज आपल्याला आपल्या न्याय अधिकारासाठी न्यायालयामध्ये जावं लागलं आणि न्यायालयाने राज्य सरकारला सांगितलं की शिक्षणाचा अधिकार हा कॉन्स्टिट्युशनल अधिकार आहे आणि सरकारने खाजगी विनाअनुदानित आणि खास करून इंग्लिश शाळेमध्ये या विद्यार्थ्यांना आरक्षणामधून प्रवेश घेता येणार नाही हा जो निर्णय दिला हा निर्णय अनकॉन्स्टिट्युशनल आहे, असंविधानिक आहे. आणि जर न्यायालयाने असंविधानिक म्हणलं असेल तर राज्य सरकारला आमची विनंती आहे की आधीच आमच्या मुलांना 1.5 महिना तुम्ही शिक्षणापासून वंचित ठेवलं, शाळेच्या प्रवेशापासून वंचित ठेवलं, या पुढच्या काळामध्ये 8 दिवसामध्ये सर्व विद्यार्थ्यांचे प्रवेश राज्य सरकारने स्वतः लक्ष घालून करून घ्यायचे. खाजगी विना अनुदानित आणि खास करून इंग्लिश शाळेने आमच्या पोरांना शिक्षणाचे दरवाजे स्वतःहून उघडायचे, त्यांचे प्रवेश द्यायचे. अन्यथा राज्य सरकार आणि खाजगी विना अनुदानित शाळेच्या संदर्भामध्ये शाळा बंद करण्याचा जो आम्ही निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयावर भारतीय दलित कोब्रा ठाम राहील आणि दलितांच्या आणि गरिबांच्या मुलांच्या शिक्षणासाठी भारतीय दलित कोब्र्याची लढाई हा अविरत संघर्ष या पुढच्याही काळामध्ये कायम स्वरूपामध्ये आम्ही चालू ठेवू. सर्व दलितांना आणि गरिबांना विनंती आहे की त्यांनी कोबऱ्याच्या निळ्या झेंड्याखाली संघटित व्हावं आणि आपले अधिकार, आपल्या मुलांचे हक्क, आपल्या पुढच्या पिढ्यांचे भवितव्य हे अबाधित राखण्यासाठी संघटित व्हावं. जय भीम.